नमस्कार मित्रांनो, आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आज आपण केशर आंबा कलम डोळा भरणे कशा प्रकारे केले जाते हे या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. सध्या आपण पाहतात समोर जे रोपं आहेत ते आंब्याच्या ज्या बिया असतात, कुई असतात, त्यापासून आपण रोपं तयार केले आणि त्या रोपांना सध्या आपण आता कलम करणं चालू आहे. जे की जे आपण सध्या समोर बघत आहात जी काडी आहेत ही केशर आंब्याच्या डोळाच म्हणतो आपण त्याला, ते डोळा आपण या झाडाला भरायला चालू केलेला आहे. समोर पाहत आहेत हे पवार म्हणून एक मामा आहेत, ते अशा प्रकारे डोळा भरून देतात. कलम करण्याचा जो कालावधी आहे तो ऑगस्ट, जू जून, जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर ह्या तीन ते चार महिन्यामध्ये आपण कलम करतो. म्हणजे की ज्यावेळेस पावसाळा चालू असतो त्यावेळेस कलम सक्सेस होण्याचा रेशो जो आहे तो जास्त आहे. ग्राफटींग म्हणजेच की कलम करणं, हे जे ग्राफटींग सध्या आहे ते आपलं v shape grafting केलेलं आहे. आणि व्हिडिओच्या व्हिडिओमध्ये आपण कलम जे केलेलं आहे त्याचा रिझल्टसुद्धा पाहणार आहोत की कलम कशा प्रकारे झालेलं आहे. जे नवीन आपण केशर आंब्याचे जी डोळा भरलेला आहे तो सक्सेस झालेला आहे का नाही ते आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. जर तुम्हालाही तुमच्या झाडांना जर केशर आंबा किंवा दुसऱ्या कोणत्या आंब्याचे कलम जर करायचे असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये नंबर आहे, त्यांना कॉल करा. ते तुमच्या घरी येऊन एकदम कमी रेटमध्ये तुम्हाला डोळा भरून म्हणजे तुमच्या झाडांना कलम ग्राफटींग करून देतील. त्यांचा अनुभव एवढा आहे की तुम्ही समोर समोर पाहतात एकदम कमी वेळात ते डोळा भरून देतात आणि सक्सेस रेशो कसा आहे ते तुम्हाला व्हिडिओच्या शेवटला समजणार आहे. व्हिडिओ पूर्ण पहा. ज्यावेळेस आपण कलम केलं होतं मित्रांनो त्याच्यानंतर पंधरा ते वीस दिवसानंतर तुमच्यासमोर रिझल्ट आहे. ज्या झाडांना आपण कलम केले होते ते शंभर टक्के सक्सेस म्हणजेच की यशस्वी झालेले आहे आणि त्याला अशा प्रकारे नवीन पाली फुटलेले आहे.